जय महाराष्ट्र. शेतकरी बांधव आणि जनतेला जड अंतकरणाने दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. जड अंतकरणाने यासाठी की या युती सरकारने जी मदत जाहीर केली ती आज तारखेपर्यंत देखील शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली नाही. शेतकऱ्यांना पाच दहा हजार रुपये देऊन या सरकारने शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून दीपावलीनिमित्त या शेत या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात सण साजरा करत असताना येणारा काळ हा शेतकऱ्यासाठी आणि जनतेसाठी सुख आणि समृद्धीचा येवो एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा कर्जमुक्ती करणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि उद्धव साहेबांना सर्व शिवसैनिकाच्या वतीनं दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि जनतेला देखील आणि शेतकऱ्याला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज अडचणीचा काळ जरी असला तरी आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे तुम्ही आज दीपावली साजरी करत आहात साजरी करत आहात. या यामुळे येणाऱ्या काळात देखील तुम्हाला सुख आणि समृद्धी लावो एवढीच अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.